राजा रहुगणाला त्याने उपदेश दिला. अठ्ठावीस प्रकारच्या नरकाचं चिंतन केलं. कोणतं पाप केल्यानंतर कोणत्या प्रकारच्या नरकात जावं लागतं याचंही चिंतन सांगितलं. परीक्षिताने शुकाचार्यांना प्रश्न विचारला, राजन, नरकातून मुक्ती मिळवायचं असेल तर माणसाने काय करावं? अजामिळ उपाख्यान शुकाचार्य भगवंताने राजा परीक्षिताला सांगितलं. अजामिळ नावाचा ब्राह्मण होता. प्रारंभी तो चांगला होता, सत्कर्म करायचा. पण एके दिवशी त्याने वेश्या पाहिली आणि त्याचं मन बदललं. वेश्येला घरी घेऊन आला, वेश्या संग करू लागला. ब्राह्मण होता परंतु गायत्री मंत्राचा जप करत नव्हता, यज्ञोपवीत धारण केलेलं नाहीये. चुकीचं कृत्य करू लागला, वाईट वागू लागला. संस्कारात द्विज उच्चते असं शास्त्रकार सांगतात. ब्राह्मण कुळात जन्म घेतला म्हणून कोणी ब्राह्मण होत नसतो. आचरण चांगलं असेल तर त्या ब्राह्मणाला श्रेष्ठत्व येत असतं. ब्राह्मण म्हटले तर त्यांच्या गळ्यात यज्ञोपवीत पाहिजे, म्हणजे जाणवं पाहिजे. त्याने त्रिकाल संध्या केली पाहिजे, गायत्री मंत्राचा जप त्यांनी केला पाहिजे. परंतु अजामिळ असा कोणत्याच उपासना करत नव्हता. एके दिवशी काही साधू त्या गावात आले. साधूंनी विचारलं, आम्हाला राहण्याकरता एखादं घर सांगा. गावातले लोकांनी साधू संतांची गंमत करण्यासाठी म्हणून साधू संतांना सांगितलं, तुम्हाला राहण्यासाठी आमच्या गावात एकच घर आहे, तो माणूस अत्यंत सदाचारी आहे, तुमचं सेवा करू शकतो. कोणता माणूस? गावातल्या लोकांनी सांगितलं, अजामिळ नावाचा माणूस आहे, तुम्ही त्याच्या घरी राहा. साधूची टिंगल मस्करी करण्याच्या दृष्टीने गावातल्या लोकांनी संतांना अजामिळाच्या घरी पाठवलं. वेश्याने स्वयंपाक केला, साधूला खाऊ घातला. संतांनी साधूंनी वेश्याच्या घरचं अन्न खाऊ नये हा नियम आहे, पण संतांना माहिती नाही की वेश्याच्या घरचं अन्न आपण खातोय. साधूंनी अन्न ग्रहण केलं. दुसरा दिवस उजडला, साधू निघून चालले. जाता जाता साधूंनी अजामिळाला विचारलं, आम्हाला अन्न खाऊ घातले, प्रसाद खाऊ घातला, पण पूजा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा काही दक्षिणा दिली जाते, तो आम्हाला काहीतरी दक्षिणा दे. अजामिळाने सांगितलं, मी तुम्हाला माझ्या घरी राहू दिली हीच मोठी दक्षिणा समजा, माझ्या घरी राहू दिलं हीच दक्षिणा समजा, तुम्हाला त्रास दिला नाही. नाहीतर वास्तविक माझ्या साधू संतांची सेवा करणारा मी नाहीये. संतांच्या बद्दल मला तिरस्कार आहे, साधूंच्या बद्दल मला तिरस्कार आहे.
पण संत आपल्या घरी आले तर संत जाताना रिकामे कधी जात नसतात. संतांनी त्याच्या घरचं अन्न खाल्लं होतं. आपल्या घरी जर एखादे सत्पुरुष आले, एखादे महाराज आले, एखादे साधू आले, जाताना रिकामे हाताने कधी जात नसतात. अन्नदाता सुखी भव आशीर्वाद देऊन जात असतात. भागवत सांगतं, घरी आलेल्या साधूला कधी उपाशी लावू नका. आपल्या आलेला घरी आपल्या घरी आलेले साधू जर उपाशी गेले तर तुम्ही केलेले पुण्य घेऊन जात असतात, म्हणून साधूला कधी उपाशी लावू नका. काय पाहिजे तुम्हाला? काहीच नको. साधूंनी सांगितलं, अजामिळ जेव्हा तुला मुलगा होईल, जेव्हा तुला मुलगा होईल तेव्हा त्या मुलाचं नाव तू नारायण ठेव. थोडे इकडे या, असं इकडे या, इकडे या. महिला मंडळ थोडस इकडे सारखं असं तुम्ही उठून इकडं आडात तरी चालेल, इकडून उठून इकडे बसा. नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण
नारायण श्रीमन्नारायण भजम नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण
हरिबोल. श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन
नारायण नारायण
श्रीमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण.
साधू संत अजामेळाला म्हणू लागले, तुला होणाऱ्या मुलाचं नाव नारायण ठेव. अजामेळानं आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवलं. परिणाम भागवत सांगतं, पहिले दहा मुलं होती, पण तो मुलगा झाला अत्यंत प्रिय. अजामेळ आपल्या पुत्र स्नेहाच्या मोहाने अजामेळाला सारखं म्हणू लागला, नारा मुलाला म्हणू लागला, नारायणा इकडे ये, नारायणा इकडे ये, नारायणा जेवण केलंस का, नारायण झोपला का, नारायण उठला का, नारायण गेला का, नारायण आला का, नारायण नारायण नावाचा जप करत राहिला. आणि परिणाम, जेव्हा त्याचा मृत्यू झाला <clears throat> तेव्हा अंतकाळच्या वेळेला नारायण नाव मुखात आलं. विष्णुदूतही हजर झाले, यमदूतही हजर झाले. यमदूतांनी विचारलं विष्णुदूतांना, आयुष्यभर याने पाप केलं, तुम्ही का न्यायला आलात? विष्णुदूतांनी सांगितलं, आयुष्यभर याने कितीही पाप केलं असं असलं तरी चालेल, मरताना याने आमच्या देवाचं नाव घेतलेलं आहे. मरताना ज्याच्या मुखात देवाचं नाव येतं त्याचा उद्धार करणं हे आमचं कर्तव्य आहे. याने नारायण नावाचा जप केलेला आहे, याने नारायण देवाचं नाव घेतलं नाही, मुलाचं नाव घेतलेलं आहे. विष्णुदूतांनी सांगितलं, यमदूतांनो, चुलीमध्ये विस्तव असतो, विस्तवावरती पाय कळत पडला तरी चटका बसतो आणि नकळत पडला तरी चटका बसतो, पाय कसाही पडला तरी चटका बसतो. त्याचा अजामेळानं मुलाचं नाव मुलाचं नाव घेतलं असो किंवा देवाचं नाव घेतलं असो, नारायण नाव मुखात आले ना, याचा उद्धार करणं आमचं कर्तव्य आहे. अजामेळाचे आणखी बारा वर्ष आयुष्याचे शिल्लक होते. विष्णुदूतांनी उपदेश केला, राहिलेल्या बारा वर्षामध्ये भगवत भजन केलं, त्याचा उद्धार झाला. पुढे <clears throat> Prajapati दक्षाला नारायण नावाच्या मंत्राने दहा हजार मुलांची निर्मिती झाली. नारदांनी त्यांना उपदेश केला, तपश्चर्या करता निघून गेले. <clears throat> कालांतराने <clears throat> एके दिवशी स्वर्गामध्ये बृहस्पती देवांचं आगमन झालं. देवांचे गुरु बृहस्पती. इंद्राने त्यांचा सन्मान केला नाही, इंद्र उठून उभा राहिला नाही, म्हणून बृहस्पतीने <clears throat> इंद्राला शाप दिला, इंद्रा मी येऊन सुद्धा तू जागचा उठून उभा राहिला नाही, मी तुला शाप देतो, तू दरिद्री होशील. इंद्राला शाप दिला, तू दरिद्र होशील. बृहस्पती क्रोधिष्ठ झाले, गुरुपद सोडलं. पुढे प्रजापती त्वष्टाचा असणारा पुत्र विश्वकर्म्याला गुरूंच देवतांचं गुरुपद दिलं आणि देवतांचं गुरु.